ओम श्री gurudev datta श्री स्वामी समर्थ. गुरुपौर्णिमा 2024. गुरुपौर्णिमेची सोपी व फलदायी पूजा कशा पद्धतीने करायची ते मी आज सांगणार आहे. या वर्षीची गुरुपौर्णिमा जरा विशेष आहे. ती रविवार दिनांक 21 जुलै वार रविवार, पूजेचा मुहूर्त सकाळी 7:30 ते 9:30 पर्यंत आहे. हिंदू पंचांगानुसार प्रतिवर्षी आषाढ मासाची पौर्णिमा ही गुरुपौर्णिमा म्हणून साजरी करतात. याच पौर्णिमेला व्यास पौर्णिमा म्हणूनही ओळखले जाते. या दिवशी विधिवत पद्धतीने गुरुची पूजा केली जाते. ज्यांच्यावर गुरुकृपा आहे त्याला जीवनात कधीच काही कमी पडत नाही. जसे आपले सर्वांचे गुरु श्री स्वामी समर्थ महाराज हे आपल्या शिष्यांना योग्य मार्ग दाखवून आपले जीवन समृद्ध करण्यास वेळोवेळी आपल्याकडून सेवा व साधना करून घेतात व संकटात आपल्याला संकेत देऊन मदतही करतात. आज आपण आपल्या याच गुरुच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करूया व त्यांच्या मार्गदर्शनाचा आदर करूया. त्यासाठीची सोपी व फलदायी पूजा कशी करायची ते पाहूया. गुरुपौर्णिमेच्या काळात गुरुतत्व सहस्त्रपटीने वाढलेलं असतं. त्यामुळे या काळात केलेली सेवा किंवा पूजा कैक पटीने लाभकारक व फलदायी असते. म्हणून गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला श्रद्धापूर्वक स्वामी समर्थांची पूजा करायची आहे. सकाळचे स्नान व बाकीचे नित्यकर्म आवरून स्वच्छ कपडे घालून पूजेच्या जागेवर गंगाजल किंवा गोमूत्र शिंपडून जागा स्वच्छ करावी व त्यानंतर पाटावर किंवा चौरंगावर एक स्वस्तिक काढावे. स्वामींचा किंवा गुरुचा फोटो वा मूर्ती पुसून त्या जागेवर ठेवावी. संकल्प करून पूजेला सुरुवात करावी. सर्वप्रथम एका विड्याच्या पानावर सुपारी ठेवून ती आपल्या देवघरात ठेवावी व देवाला नमस्कार करावा. आपल्या कुलदेवतांचे स्मरण करावे. घरातील वडीलधाऱ्यांना नमस्कार करावा. संकल्प कसा करावा तर उजव्या हातात पळीभर पाणी घेऊन त्यात हळद, कुंकू, गंध, अक्षदा व एखादं फूल घ्यावे व गणपती बाप्पाला, स्वामींना विनंती करावी व मनातील इच्छा सांगावी. काही समस्या असेल तर तीही सांगावी, जसे की विवाह, नोकरी, आर्थिक, व्यवसाय, कर्ज, घरातील होणारी किरकिर असू द्या किंवा आरोग्यविषयक कोणतीही समस्या असू द्या, स्वामींना सांगायची आहे व यासाठी ही पूजा करत आहे असे सांगावे. पूजा निर्विघ्नपणे पूर्ण व्हावी यासाठी प्रार्थना करावी व नंतर पाणी तामणामध्ये सोडावे.
गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. हा मंत्र म्हणून पूजा सुरू करावी व नंतर स्वामी समर्थ महाराजांचा षडाक्षरी मंत्र ओम श्री स्वामी समर्थ म्हणून स्वामी मूर्ती असेल तर पंचामृताने अभिषेक करावा. अष्टगंध लावून अक्षदा वाहून फुलांचा हार वाहावा. मूर्ती नसेल तर फोटोची अष्टगंध अत्तर लावून फूल वाहून पूजा करावी. धूप उदबत्ती लावावी. तेलाचा दिवा डावीकडे व तुपाचा दिवा उजवीकडे लावावा. चरणामृत तयार करावे. चरणामृत कसे करावे ह्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. अभिषेक झाल्यावर मूर्ती स्वच्छ पुसून वस्त्र अलंकार घालावे. तारक मंत्राचा 3 किंवा 11 वेळेस जप करावा. हा मंत्र आपल्या मनाला शांती व स्वामीच्या कृपेशी जोडतो. मग मानसपूजा करावी. मानसपूजेची PDF हवी असल्यास खाली कमेंट बॉक्समध्ये तसे सांगावे, त्यांना मी लिंक शेअर करीन. मानसपूजा झाल्यावर स्वामींना नैवेद्य दाखवून यथाशक्ती अगदी नुसती खडीसाखर दाखवली तरी चालेल. मग आरती करावी. आरती झाल्यावर शक्य झाल्यास कुटुंबातील सर्वांनी मिळून स्वामीस्तुती व नामस्मरण करावे. कोणालाही जबरदस्ती करू नये. घरामध्ये या दिवशी वादविवाद होणार नाहीत याची काळजी घ्यावी. ही सेवा करतेवेळी काही नियम पाळायचे आहे, जसे की मांसाहार खाऊ नये, गरजूंना दान द्यावे, गोमातेची सेवा व चारा द्यावा. अशा पद्धतीने ही सेवा पूजा आपली पूर्ण होते. तुमच्या घरी स्वामींचा वास असावा ही स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. स्वामी ओम.